माजी खासदार राजू शेट्टी साहेब या ठिकाणी आपली भूमिका मांडत आहेत.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी म्हणून या निघालेल्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आणि तुमच्या लढाईमध्ये तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही सुद्धा लढायला तयार आहोत असं सांगण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे खासदार शाहू महाराज साहेब, बंटी पाटील साहेब, मंचावरील सर्वच सर्व पक्षीय नेते मंडळी, उपस्थित पत्रकार आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या गावागावातून आलेल्या माझ्या शेतकरी भावांनो आणि आया बहिणींनो, खरं तर विकासाच्या नावाखाली सर्वसामान्य लोकांचा बळी द्यायचा आणि त्यातून आम्हा पैसा कमवायचा हेच धंदे आजकाल चालू आहेत. त्याच्यामध्ये बळी जातो तुमच्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य माणसाचा. विकासाचा आम्हाला विरोध नाही, आम्ही विकासाचा विरोध करत नाही, पण गोरगरिबांची थडगी बांधून त्याच्यावर विकासाचे मनोरे बांधू नका एवढंच आमचं सांगणं आहे. काय गरज आहे हो शक्तिपीठाची? कुठल्या भक्तानं काय मोर्चा काढला होता? आम्हाला देवाला जायला ट्रॅफिक जाम व्हायला लागलंय, आम्हाला लवकरात लवकर जायचं आहे, मोठा रस्ता काढा म्हणून. कुठल्या लोकप्रतिनिधींनी काय निवेदनं दिली होती? नागपूर ते गोव्याला जायला आम्हाला कमीत कमी वेळेत जायचं आहे, जा की विमानानं, मग रस्त्यानं कशाला जायचं, वेळ नाही तर. पण कारण नसताना नवीन रस्ता काढायचं कारण काय? कारण एकच तुम्हाला मी सांगतो, समृद्धी महामार्ग नावाचा एक महामार्ग आपल्या राज्यामध्ये तयार झाला आणि त्या महामार्गानं अनेक राजकीय नेत्यांना एवढी समृद्धी दिली, एवढी समृद्धी दिली, आमदाराचा दर पन्नास कोटी निघाला. आता या शक्तीपीठामुळे कुणाला शक्ती मिळणार आहे? तुमचं आमचं वाटोळच होणार आहे, पण कुणाला तरी शक्ती मिळावी म्हणून आम्ही आमचा बळी द्या का द्यायचा हा खरा प्रश्न आहे.
बरं, गरज आहे का त्याची? सध्या हा जो समृद्धी महामार्ग आहे तो नागपूरवरून पासून औरंगाबादपर्यंत आलेला आहे. तुम्हाला गोव्याला जायचं आहे ना, तर नागपूरपासून औरंगाबादपर्यंत समृद्धी महामार्ग आहेच. औरंगाबाद ते सांगली फक्त सहा तासामध्ये सध्या असलेल्या रस्त्यावरनं माणूस पोचू शकतो. आता जो काही हा कोल्हापूर नागपूर राष्ट्रीय महामार्ग नुकताच बांधून तयार झालेला आहे, तो इथनं सांग मिरज, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर असं उस्मानाबादवरून जालना आणि औरंगाबाद फक्त सहा तासामध्ये आपण औरंगाबादला सांगलीतनं पोचू शकतो. मी अनेक वेळा गेलेलो आहे. आणि ह्याच्यापेक्षा गतिमान रस्ता कुठला पाहिजे तुम्हाला? आज या हा जो राष्ट्रीय महामार्ग आज बांधलेला आहे सरकारनं, केंद्र सरकारनं, त्याच्यावर सुद्धा हजारो कोटी रुपये खर्च झालेले आहेत आणि तो काय फुकट बांधलेला नाही. तो जो रस्ता बांधलेला आहे त्या रस्त्याचा खर्च आता टोलमधून वसूल होतोय. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ तालुक्यातलं शिरडोन नावाचं गाव आहे, तिथं एक टोल नाका आहे. खरं तर या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला या शिरडोन टोल नाक्यावरनं दररोज चाळीस लाख एवढं टोल वसूल व्हायला पाहिजे होता, त्यांचं ते बजेट होतं, तरच हा रस्ता फायदेशीर ठरणार होता. त्या रस्त्यावर जेमतेम आता फक्त आठ लाख एवढंच पैसे गोळा होतात. चाळीस लाखाचं बजेट टार्गेट होतं, फक्त आठ लाख एवढंच कलेक्शन होतं. म्हणजे केंद्र सरकारनं करोडो रुपये खर्च करून जो काही रस्ता बांधला आहे तो सुद्धा आता तोट्यामध्ये आहे. आता त्या टोलची मुदत वाढवून प्रवाशांच्यावरच सगळा बोजा टाकून सगळे धंदे चालणार आहेत. म्हणजे आहे त्या रस्त्यावर वर्दळ नाही. तुम्ही कधीतरी पंढरपूरला गेला तर बघा रस्त्यावर वर्दळ असते काय. आणि मग हा हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे तो या रस्त्याला बरोबर समांतर आहे. या दोन रस्त्यामधला अंतर काढलं तर कमीत कमी तीन किलोमीटर आणि जास्तीत जास्त बावीस किलोमीटर सरळ समान समांतर अगदी नांदेडपर्यंत समांतर पद्धतीने गेलेला आहे हा रस्ता. मग या रस्त्याची गरज काय आहे सांगा, कशासाठी आहे सांगा. बर, हा रस्ता केंद्र सरकारचा नाही, हा राज्य सरकारचा आहे. राज्य सरकारचं रस्ते विकास महामंडळ जे आहे, या रस्ते विकास महामंडळाला गेल्या पंधरा दिवसापासून मी माहिती मागतोय, तुम्ही हा रस्ता बांधताय तर ह्या रस्त्यासाठी नेमका खर्च किती येणार आहे, त्याच्यातून टोल किती वसूल होणार आहे, किती वर्ष तुम्ही टोल वसूल करणार आहे आणि एकूण प्रकल्प खर्च किती आहे याची सगळी डिटेल मला माहिती द्या. त्या राष्ट्र त्या M S P R D सीकडं रस्ते विकास महामंडळाकडे याची काही माहिती नाही. आज सकाळी त्यांना त्यांनी मला सांगितलं अजून आमच्याकडं उपलब्ध नाही. मग ते तुमच्याकडे काहीच माहिती नाही तर मग नोटिफिकेशन का काढलं, हा माझा सरकारला पहिला सवाल आहे.
म्हणजे निवडणुकीच्या आधी आपण काहीतरी करायला लागलेलो आहे, म्हणून भक्तांना खुश करण्यासाठी, भक्त कोण आम्हीच आहे किंवा बाळूमामाला आम्हीच जातो, पंढरपूरला आम्हीच जातो, तुळजापूरला आम्हीच जातो, कोल्हापूर महालक्ष्मीला आम्हीच जातो. आणि मग आम्ही आम्हीच भक्त आहे, आम्हीच त्या देवाला जाणार आहे आणि आम्हाला हा रस्ता नको आहे. मग हा रस्ता नेमका कुणाला पाहिजे झाला आहे? भक्ताचा बळी देऊन तुम्ही हा रस्ता करणार असाल तर हा रस्ता आम्ही होऊन देणार नाही. महाराष्ट्र सरकारनं सुद्धा दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये मोडतोड करून जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामुळं सुद्धा आज तुम्हाला सांगतो, सांगली कोल्हापूर रस्त्याला जो बायपास वाढला अडतीस किलोमीटरचा, तिथं शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये तोटा झालेला आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस आणि चौदा जानेवारी दोन हजार बावीसच्या या जी आरमुळं या दोन हजार तेराचा सगळा कायदाच बदलून टाकलेला आहे आणि एकोणीसशे छप्पनच्या कायद्याप्रमाणे हा सांगली कोल्हापूर हायवेचं अधिग्रहण असेल किंवा या शक्तिपीठाचं सुद्धा अधिग्रहण होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा बळी जाणार आहे. मी यासाठी सांगायला लागलो आहे, आपल्यातल्या काही लोकांना गुदगुल्या व्हायला लागलेल्या आहेत, पैसे भरपूर मिळतील, काही पैसे मिळणार नाहीत. समृद्धी हायवेला ज्यांना प-, पैसे मिळाले त्यांना शंभर रुपये मिळाले असतील तर तुम्हाला फक्त चाळीस रुपये मिळणार आहेत, म्हणजे तिथं पैसे सुद्धा मिळणार नाहीत. मला माहिती आहे, बऱ्याच लोकांनी मला सांगितलं कशाला विरोध करायला आहे, काय पिकतंय जमिनीत, पैसे तरी मिळतील. काही लोकांना असं वाटायला लागलंय आपली जमीन जात नाही पण आपल्या शेजारून रस्ता जातोय, जाऊन दे आपल्या जमिनीची किंमत वाढल, काही तुम्हाला उपयोग होणार नाही. शेतातनं रेल्वेचा रूळ गेल्यानंतर काय आपला फायदा होतो का? फायदा होत नाही, उलट बैल पलीकडे नेता येत नाहीत, रेल्वेवाले रेल्वे रूळ सुद्धा क्रॉस करून देत नाहीत. तसं हा महामार्ग झाला तर हा महामार्ग एक्सप्रेस महामार्ग होणार आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कम बॅरिकेड्स असणार आहेत. तुम तुमच्या जमिनीचे दोन भाग झालेले असले तर पलीकडच्या शेतात जायला तीन किलोमीटर मागं नाही तर तीन किलोमीटर पुढे जायचं आणि बोगद्यातनं परत यायचं. अगदी वैरणीचा बिंडा आणायला सुद्धा तुम्हाला पलीकडे जायला अशी अवस्था होणार आहे. भराव टाकला जाणार आहे, दहा दहा पंधरा पंधरा फूट, काही काही ठिकाणी पंचवीस फूट डोंगरच्या डोंगर उभा केला जाणार आहे आणि त्यामुळं महापुराचा धोका निर्माण होणार आहे. आधीच कोल्हापूर जिल्ह्याला महापार महापुराची प्रचंड अशी भीती आहे. मला सांगा की या हे जे कलेक्टर ऑफिस बांधलं, कुणी बांधलं? इंग्रजांनी बांधलं. इंग्रज हुशार होते. इंग्रजांनी हे कलेक्टर ऑफिस बांधत असताना सगळा सर्वे केला असेल, इथं पाणी येईल का, पूर येईल का, याचा सगळा विचार केला असेल. म्हणजे इंग्रजांनी कलेक्टर ऑफिस बांधलं त्यावेळी ह्या जागेवर कधीही पूर आलेला नव्हता, म्हणून त्यांनी इथं हे कलेक्टर ऑफिस बांधलं. आणि आता आता कलेक्टरला पोह पोहत घराकडे जायला लागतंय.
का तर इथं आता पूर यायला लागलेला आहे. पूर कशामुळे यायला लागलेला आहे? हा जो शिरोलीचा महामार्ग आहे त्याला टाकलेला जो भराव आहे, एक डोंगरासारखा भराव आहे, त्या भरावामुळं कोल्हापूर शहरामध्ये पाणी शिरायला लागलंय, का पाठीमागे खेड्यापाड्यामध्ये पाणी शिरायला लागलेलं आहे. तसं या शक्तीपीठ महामार्गामुळं दूधगंगा असेल, वेदगंगा असेल, पंचगंगा असेल, पंचगंगा दोन वेळा ओलांडणार आहे, त्याच्यानंतर वारणा असेल, कृष्णा असेल, या नद्यावरनी डोंगरासारखे भराव पडणार आहेत आणि त्या भरावामुळं ज्यांची जमीन जाणार नाही त्यांचं सुद्धा वाटोळा होणार आहे. फक्त जमीन जाणार आहे त्यांचाच नव्हे तर ज्यांची जमीन जाणार नाही त्यांचंही वाटोळं होणार आहे. रस्त्याकडलं आपली जमीन आली म्हणून त्याची किंमत वाढणार नाही, धाबा विभा काढता येणार नाही, कारण रस्ता उंचीवरनं जाणार आहे, तुमचं रान खाली राहणार आहे, काही फायदा होणार नाही. म्हणजे काही लोकांना गुदगुल्या व्हायला लागल्यात, आपल्याला एखादा धाबा काढता येईल, एखादा काहीतरी गोडाऊन काढता येईल, त्यातनं चार पैसे मिळता येईल, भाडे पट् पट्ट्यानं द जमीन देता येईल, काही होणार नाही. आणि हे मी सांगतो म्हणून विश्वास ठेवायची गरज नाही. कधीतरी सहज समृद्धी महामार्गाने जाऊन बघा, अहो दिवसा माणसं नसतात तिथं, सुनसान आहे सगळं. आणि त्यांना जर का एखादा हॉटेल काढायचं असेल, पेट्रोल पंप काढायचा असेल तर तिथं ते जमीन सक्तीनं ताब्यात घेतील, तिथं ते पंप काढतील, तिथं हॉटेल काढतील, कुठल्या तरी उद्योगपतीला देतील, तुम्हाला ते देणार नाहीत. त्यामुळं स्थानिकांना कसलाही या रस्त्याचा उपयोग नाही. आ झाला तर एवढाच उपयोग होणार आहे, ॲक्सिडेंट होणार आहेत, आपल्या वाट्याला ॲक्सिडेंट येणार आहेत. आणि रात्री जाताना एखादा दारू पिऊन चालला तर डोळा लागला तर ते धाड दिवशी बॅरिकेड तोडून तुमच्या शेतात येऊन पडणार आहे, त्याला दवाखान्यात नेऊन पाठवायची जबाबदारी तुमच्यावर येणार आहे, बाकी काही नाही. मग या धनदांडग्यांसाठी, या काही लोकांच्या लहरीसाठी या रस्त्याची गरज काय? पंढरपूरला जाताना कधी ट्रॅफिक जाम झालं? तुळजापूरला जाताना कधी ट्रॅफिक जाम झालं? परळी वैजनाथला जाताना कधी ट्रॅफिक जाम झालं? मग कुठंच रस्ता आता सध्या वाहतुकीची समस्या नसताना एवढा मोठा रस्ता करण्याची गरजच काय आहे सांगा मला. आणि रस्ता करायचाच असेल तर हे आत्ता गोव्याला तुम्हाला जायचं आहे, आहेत ते रस्ते रुंद करा, चौपदरीकरण करा. आता गोव्याला जायला आपल्या जिल्ह्यातनं किती रस्ते आहेत? परत आंबोलीतनं जावा, फोंड्यातनं जावा, इकडं अनुस्कुऱ्याकडनं जावा, बग गगनबावड्यावरनं जावा, कुण इकडनं जायचं तिकडनं जावा, ते रस्ते रुंद करा, ते रस्ते अजून चांगले करा, नवीन रस्ता करायची गरजच काय? आणि म्हणून या रस्त्याला शेवटपर्यंत ताकदीनं विरोध करायला पाहिजे. खरं तर कुठला तर नवीन प्रयोग आणायचा करायचा आणि कोल्हापूरवर लादायचा हे चाललंय. मध्ये आपल्या पाटगाव धरणातलं पाणी अदानीला द्यायला निघाले होते हे.
म्हणजे धरणं सुद्धा उद्योगपतींना विकायचं. हे असले धंदे आम्ही चालून देणार नाही. हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि केवळ कोल्हापूर जिल्हा नव्हे, या बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये विरोध करून सरकारचा हा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. माझी व्यासपीठावरच्या नेत्यांना एवढीच विनंती आहे, आता कदाचित सरकार निवडणुका तोंडावर आहेत म्हणून स्थगिती देईल, आम्हाला स्थगिती स्थगिती नको, रद्दच व्हायला पाहिजे. आणि इथं बसणाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, नोव्हेंबर डिसेंबरला सुद्धा आंदोलन चालल्यावर या म्हणजे झालं, नाहीतर नुसतं निवडणुकीपुरतं येऊ नका, कायम शेवटपर्यंत जनतेबरोबर राहणार आणि हा रस्ता होऊन देणार नाही, ही भूमिका सगळ्यांनी घ्यावी एवढंच सांगतो.